मी माझ्या सर्वसामान्यांच्या डोळ्यांचे म्हणजे अश्रू पुसायचं काम गेले 20 वर्ष झाले. मला मागच्या वेळेला कुठेल डाव करून पाडण्यात आलं आणि या कुठेल डावाला हा दंडाचं उत्तर दिलेलं आहे.
माईक त्यांच्याकडे देता का?
माझं कुणाला आव्हान नाही, पण झालेला विजयाचा हा मापदंड, हा विजयस्तंभ म्हणून आजच्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जातो.
सूरज, अरे बच्चा बच्चा कहता है, अरे कोण आला रे, कोण आला? हे दंड कुणाविरुद्ध आपण थोपटलेला आहात?
हा विजयाचा दंड आहे, हा सर्वसामान्य माणसाच्या विश्वासाचा दंड आहे, हा कुणाच्या विरोधाचा दंड नाही. या महाराष्ट्राच्या मुकुटावर जर कुठला तिरंगा, कुठला झेंडा फडकेल तो झेंडा फडकेल माझ्या शिवनेरीचा, माझ्या किल्ले शिवनेरीचा, माझ्या छत्रपती शिवरायांचा.
छत्रपती महाराज की जय. सूरज वाजगे, तुम्ही दादांच्या याच्याबद्दल काय सांगाल?
दादा लेण्याद्री,
जुन्नर तालुक्यातील तमाम जनतेचे, मायबाप जनतेचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. या ऋणातून आम्ही कधीच मुक्त होऊ शकत नाही. दादांवर जे जनतेने प्रेम दाखवले, आमच्याबद्दल ज्या ज्या काही गोष्टी झाल्या, आमच्या गाडीवर हा दगडफेक असेल, दादांचे काही डमी उमेदवार असेल, डमी व्हिडिओ असेल, पण याला जनतेने उत्तर दिले आणि चोख उत्तर दिले सगळ्यांना. आम्ही जे जीव काढून सांगत होतो पहिल्यापासून की दादा महाविकास आघाडीचे उमेदवार झालं पाहिजे, ही आमची शोकांतिका आणि खंत राहिली. ऐकलं नाही काही लोकांनी, ठीक आहे, असू द्या, पण आज जनतेने जे भरभरून दादांना प्रेम दिले, जो आशीर्वाद दिलाय, हे कधी आम्ही विसरू शकत नाही. आणि सर्वसामान्यांच्या स्वप्नातील जो जुन्नर तालुका आहे, दादा तो घडवल्याशिवाय राहणार नाही.
दादा लेण्याद्री ते शिवनेरी रोपवे होणार का?
सगळं काय तुम्हाला मी सांगितलं ना, माझा शब्द आहे की छत्रपती शिवरायांची भूमी, ही भूमी आता सगळ्यात मॉडेल बनेल, मॉडेल महाराष्ट्राचं मॉडेल माझे किल्ले शिवनेरी बनेल.
दादा, आपण म्हणलं की कॅबिनेट मंत्रीपद घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. कोणतं कॅबिनेट मंत्रीपद आपल्या डोक्यात आहे?
खाली खाली या.
100% जे मिळेल ते कॅबिनेट, पण पर्यटन मंत्री भेटलं तर मला अतिशय आनंद होईल, कारण मी पर्यटन काम करतोय.
पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे.
नाही नाही, माझा विजय आता झालाय तर आधी कसं काय चर्चा करणार?
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
शरददादा सोनवणे, पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्ता स्थापन करत आहे.
व्यवस्थित ते दमले ते.
ते जमतील ना? पत्रकारला जाऊ दे ना, तुम्ही काय आला मध्ये मध्ये येता?
मागे सरका, मागे सरका.
जरा थांबा ना जरा.
दादा, खऱ्या अर्थानं आपला विजय आता झालेला आहे. आपल्याला या संदर्भात कोणाकडनं फोन किंवा वरिष्ठ पातळीवर काय संपर्क झालाय का?
संपर्क दोन्ही पक्षाकडून झाले आहेत, दोन्ही आघाडीकडून झाले आहेत, परंतु माझं सरळ सरळ आणि साधं सोपं म्हणणं आहे, जर 195 जुन्नर विधानसभा किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी या ठिकाणी जर या महाराष्ट्राच्या पटलावर जर तुम्ही संवेदनशील समजत असाल आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक असलेल्या मंत्रिमंडळाचा छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद तुम्ही जर घेत असाल तर या वेळेला 75-80 वर्षानंतर आता आम्ही शांत बसणार नाही. किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीला कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ पहिली आणि मग बाकीच्या मंत्र्यांची शपथ, हा माझा शब्द आपल्या सर्वांना आहे.
विजयाचं श्रेय कोणाला? विजयाचं श्रेय
सर्वसामान्य जनता, मायबाप ज्यांनी मला खरं तर या सगळ्या संघर्षात साथ दिली. सगळे मोठमोठे लोक एका साईडला गेले, सगळे नेते मंडळी एका साईडला गेले, परंतु माझी जनता बरोबर माझ्यावर थांबली.
दादा, बाळासाहेब दांगट आणि सूरज वाजगे यांचं या निवडणुकीमध्ये एक मोठं योगदान राहील.
मी सांगतो, निश्चित टर्निंग पॉईंट आलेला आहे. बाळासाहेब दांगटांनी पक्षाने केलेली कारवाई सुद्धा त्यांनी त्याचा विचार केला नाही. ते म्हटले जुन्नर तालुका सुरक्षित माणसाच्या हातात पाहिजे, जो माणूस सर्वसामान्याचा आदरवड आहे त्या माणसाच्या हातात जुन्नर पाहिजे, म्हणून त्यांनी सगळ्यात निर्णय घेतला. सूरज भाऊचा शेवटच्या क्षणापर्यंत म्हणत होते की शरद सोनवणे योग्य उमेदवार आहे, दुसरा कुठलाही उमेदवार टिकणार नाही आणि त्यांना उमेदवारी द्या, पण ऐकलं नाही. त्यांच्या मनात खंत राहिली, शेवटी त्यांनी ती खंत व्यक्त केली आणि तिथून जे बाहेर पडले ते आज विजयाच्या मिरवणुकीमध्ये ते उभे आहेत. याचाच अर्थ असा आहे की निर्णय वरचे लोक चुकवतात, खालच्या लोकांचा ऐकत नाही. हा खालच्या लोकांचा विजय आहे आणि मी त्यांच्या चरणावर वारंवार नतमस्तक आहे.
पण दादा, जो निर्णय झाला तो योग्य झाला असं वाटत नाही का?
बघा, हा जर शरद सोनवणेचा अपयश झाला असता मग काय केलं असतं सर्वांनी? ह्या जरतरच्या गोष्टी आहेत, पण हा अन्याय सहन करायचा, सगळ्या वाईट गोष्टीला तोंड द्यायचं. बरं कसं असतं, हल्ली चांगल्याचा बोलबाला कमी, वाईटाचा बोलबाला जास्त आहे. वाईटामध्ये जर आम्ही वाहून गेलो असतो तर आमच्या आयुष्याच्या चिंदड्या चिंदड झाल्या असत्या, आमच्या इज्जतीच्या चिंदड चिंदड झाल्या असत्या, त्या मतदारसंघाचा बॅक फोटो मतदारसंघ गेला असता. त्यामुळे या जडतर होण्यापेक्षा आज जनतेने जो विश्वास दाखवला तो कमालीचा विश्वास आहे. माझा आयुष्यभर मी त्यांच्यासमोर नतमस्तक आहे. मागच्या वेळेला जो पराभव केला कुठील रीतीने, त्या पराभवाला उत्तर मला या जनतेने दिलं, मी धन्यवाद व्यक्त करतो.
कशा पद्धतीने आभार मानवतात जनतेचे तुम्ही?
दादा, खऱ्या अर्थानं आज व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आपल्या मतात फरक पडेल असं होतं, परंतु महिलांनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे.
प्रत्येक महिलेच्या घरामध्ये 2 घासाचा तुकडा खाला मी आयुष्यभर. प्रत्येकाला चांगल्या नजरेने पाहिले आयुष्यभर, कुणाची वाईट नजर केली नाही. वाईट नजर त्यांची होती ज्यांनी आयुष्यभर वाईट विचार केला. आमच्या ते रक्तात नाही, छत्रपतीचा DNA आमच्या रक्तात आहे. आम्ही ते काम करतो, आम्ही सर्वांना समोर ठेवून करतो, सर्वसामान्य हिताचं आम्ही काम करतो आणि सर्वसामान्यांचं हित हे स्वराज्याचं सूत्र आहे असं माझं मत आहे.
दादा, आमदारकीची शपथ घेतल्यानंतर कोणता
दादा दादा दादा, ज्या ज्या कार्यकर्ते दादा, ज्या कार्यकर्त्यांनी तुमच्या विजयासाठी रात्रीचा दिवस केला त्यांना काय संदेश द्याल?
त्यांना सांगितलं जाईल, हा विजय अतिशय शांततेने आहे, जमिनीवर पाय ठेवून अतिशय विनम्रपणे हा पचवा.
चपला कधी घालणार?
उद्या भविष्यामध्ये या विजयाची नांदी महाराष्ट्राच्या पटलावर जुन्नर तालुका हा मॉडेल असे माझं स्वप्न पाहिलं. मी स्वप्न माझं नाही पाहिलं, माझ्या फॅमिलीचं नाही पाहिलं. माझं कुटुंब माझी जनता आहे, माझं कुटुंब माझा छत्रपती शिवरायांची असली भूमी आहे. त्यामुळे एकदम मॉडेल तालुका केला जाईल आणि इतका सुपर तालुका होईल की पुढच्या 5 वर्षामध्ये सगळे म्हणतील की सगळ्यात पहिला जर कुठे असेल, पहिला तालुका कुठे कोण असेल तर तो फक्त किल्ले शिवनेरी जुन्नर असेल.
दादा, कोणतं पहिलं काम आहे की जे आपण त्याला सुरुवात करणार आहात?
चपला कधी
खूप काम आहेत. पहिला पर्यटनाचा आराखडा मंजूर केला जाईल. 5000 कोटीचा आराखडा मागतोय आम्ही.
चपला कधी घालणार? चपला
चपला आता विजय मिळाला, चप्पल घालावीच लागेल.
दादा,
चपला कधी घालणार आहे? आजच.
ज्या मलगंगेच्या मातेमध्ये मी चप्पल सोडली तिथेच माथा टेकून पुन्हा चप्पल
दादा. दादा, जुन्नर तालुक्याचं बिबट सफारीचं स्वप्न पूर्ण होईल का?
हा, आता चालू होईल का? जे ज्यांनी ज्यांनी अडवलंय त्यांना त्यांना त्या बिबट सफारीचं काम दाखवून आम्ही काम करू.
दादा.
दादा, सामान्य शिवसैनिक आज तुमच्याबद्दल आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सामान्य शिवसेनेने माझ्या प्रेम केलं, ज्या नेते मंडळीने माझ्यावर टीका केली त्यांचं सुद्धा त्यांनी कोणी ऐकलं नाही. शरद सोनवणेला जपलं पाहिजे असं शिवसैनिकांनी त्या ठिकाणी सांगितलं गेलं आणि
दादा, शिवसैनिकांचा हातभार आहे?
100% हातभार आहे.
आता तुम्ही कोणत्या पक्षात जाणार आहात?
अपक्ष.
अपक्ष राहणार.
दादा, आपण सांगितलेलं होतं.
कोण कुणाला सपोर्ट कुणाला असणार?
आता सरकार काय होते आपण बघूया.
नाही नाही, महायुतीचं सरकार पुन्हा आलंय.
जर सरकार महायुतीचं आलंय तर मी आधीच बोललो होतो, ज्याचं सरकार ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी.
दादा, दादा,
सांगितलेलं होतं.
तर तुम्ही महायुतीमध्ये जाणार तर असं याला
साहेब, मी अपक्ष आहे ना, माझा सपोर्ट राहणारच आहे ना. मी मागच्या मनसेचा होतो, माझा सपोर्ट राहिलाच ना.
पण ऐनवेळी आहे म्हणजे सपोर्ट तुमचा महायुती सरकारला असणार आहे.
सपोर्ट हा बाहेरून असतोच ना.
दादा, आपण
पण तुमची एकनाथ शिंदे सरकार.
पण मी अपक्ष आहे, लोकांनी मला मॅग्नेट दिलेलं आहे, मी कुठल्या पक्षात विलीन होत नाही, तुम्ही काळजी करू नका.
सपोर्ट तर तुम्ही महायुतीला देताय हे तर नक्की.
100% मला विकास कामं करायचे ना, मला विजन आहे.
जनतेसमोर तुम्ही सांगितलं होतं की सर्वसामान्य जनतेला विचारून निर्णय घेतला जाईल कोणत्या पक्षात जायचं.
आपण पुढे गेलो कोणाकडे? कोणाकडे जात नाही. आपल्याला तालुक्याचं हित पाहायचंय आणि त्यांचं बहुमत जर सिद्ध होत असेल तर अडचण काय आहे? त्यांचं बहुमत सिद्ध झालं का?
एक प्रश्न घेतो.
नाही, महायुतीला जास्त जागा मिळालेल्या आहेत, सरकार अजून स्थापन व्हायचं बाकी.
माझं म्हणणं असं आहे, जे सरकार येईल शिवभूमीला मी खाली येऊन देणार नाही. माझं मॅग्नेट माझ्या तालुक्याबरोबर आहे, माझ्या जनतेच्या मतदाराबरोबर आहे. मला तिकीट मिळाली का? मला तिकीट मिळाली का?
नाही.
पण मला मतं मी मतदारांबरोबर आहे, मी मतदार राजाबरोबर आहे, मी त्यांचा विश्वास करीत नाही.
मिळाली.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आपलं ऐनवेळी निलंबन केलं होतं.
हा?
एकनाथ शिंदे शिवसेनेनं आपलं ऐनवेळी निलंबन केलं होतं.
हा निलंबन हे तुम्हाला सांगू का, या सगळ्या ज्या निलंबन असतात ना त्या वरवरच्या असतात, ते काय फार मनावर घ्यायचं नसतं.
पण परत पक्षात जायचं का?
दादा, तुमचा दुसरा
हे बघा, विषय असा आहे, संबंध वाईट कुणाचे होत नसतात, संबंध टिकून असतात कुणाचे.
तो राजकीय डावपेच होता का?
आता मुख्यमंत्री शिंदे यांच्या जवळीकीचा जुन्नर तालुक्याला फायदा मिळणार का?
साहेब, या महाराष्ट्राची तिजोरी आहे ना, तीच मी घेऊन येणार आहे जुन्नर तालुक्यात, तुम्ही काळजी करू नका.
दादा, तुमचा दुसरा हा विजय असा आहे की तुम्हाला अपेक्षित पक्षाकडनं तिकीट न मिळताही तुम्ही हा विजय मिळवला.
निश्चित लोकांचा प्रेम माझ्यावर आहे. मधला जो गॅप पडला ना तो कुटील नीतीचा पडलेला आहे आणि ज्यांनी माझ्यासाठी डावपेच टाकला तो संशोधनाचा विषय की त्यांना आता यावेळेला किती मतं मिळाली त्याचा विचार पण होईल की नाही, त्यांचा विचार सुद्धा होईल की नाही जनतेकडून आता किती मतं मिळाली.
बस सकाळपासून,
दादा, खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्याने
ज्यांनी मागच्या वेळेला बेनकेंना साथ दिली त्या लोकांना यावेळेला किती मतं मिळाली त्याचा विचार करेल ना जनता.
हॅलो, सकाळपासून तुम्ही खूपच रिलॅक्स होते. मला वाटतं तुम्ही दशक्रियाला भेट दिली, व्यवस्थित रिलॅक्स होते.
हो,
तुम्हाला माहित होतं इतकी मतं मिळतील.
मला खात्री होती की रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून येईल, कारण का मी संघर्ष योद्धा झालो होतो. आयुष्यभर मला जेवढे जेवढा त्रास दिला त्याच्यावर मी एक पाऊल पुढे टाकून काम करत होतो. मी कधी नर्वस झालो नाही, मी कधी त्याच्यामध्ये सांगतो मी नर्वस झालो नाही आणि कुठल्याही पद्धतीने माझ्या लक्ष विचलित झालं नाही. मी माझ्या पॉईंटवर किंवा मी माझ्या असलेल्या त्या ध्येयावर लक्ष ठेवून होतो, त्यामुळे हा अचीव होता आणि हा अचिव्हमेंट आपल्याला मिळालेली आहे.
दादा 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 दादा, आपल्या पत्नीचं जे शेवटचं भाषण होतं
आता काही महिन्यांवर विघ्नहर कारखान्याची निवडणूक आहे, तुम्ही ती निवडणूक लढवणार आहात का?
आज नाही सांगतायत काय?
सभेमध्ये ते निर्णायक ठरलं असं म्हणतात, खरे?
<laughs> काय
हा
आपल्या पत्नीचं जे भाषण होतं शेवटच्या सभेमध्ये, सांगता सभेमध्ये, ते निर्णायक ठरलं असं म्हटलं जातं, योग्य आहे का?
हा
खरे?
बघा, आता कुटुंब वाढल्यानंतर माझ्या पत्नीला काय वेगळं करू नका, तिला मायवर राहू द्या. पत्नी काय, भाऊ काय, मी काय, वडील काय, माझी सगळी असलेली 5.5 लाख जनता काय, हे आपलं कुटुंब आहे, सगळ्यांचं योगदान आहे.
विघ्नहर कारखान्याचं तुम्ही उत्तर स्पष्टपणे देत नाहीये.
नाही, मला आज सांगता यायचं नाही. विघ्नहर कारखाना अजून वेळ आहे, तो शेतकऱ्यांचा कारखाना आहे, शेतकरी निर्णय घेतील.
चला ठीक आहे, ओके okay okay okay.
जनतेचे आभार कसे मानाल दादा?
जनतेचे आभार हात जोडून.
माईक दे.
अतुल वल्लभ बेनके.